चंद्रा प्रभसा यशसा ज्वलंती श्रियः लोके देवजुष्टामुदारां ता पद्मिनी शरणं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वारुणी. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ आहे तो मंगळवारी संध्याकाळचा आहे, ज्यावेळी श्री शाळेतून आलेला होता त्यावेळेचा आहे. आणि पाऊस बघू शकता तुम्ही, धो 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 असा पाऊस दुपारपासून पडत आहे. सकाळपासून काही एवढा नव्हता, पण दुपारनंतर पाऊस खूप चालू झाला. आणि मी माझा रेनकोट आणि श्रीचा रेनकोट, नाही श्रीचा रेनकोट इथं आहे, पण माझा रेनकोट घरात विसरून आलेले आहे. मग मी भिजणार म्हणून किती उशीर झाला आम्ही थांबलेलो जायचं जायचं म्हणून, तर पाऊस काय थांबायचं नाव घेईना. शेवटी आलो तसंच भिजत. आल्यावर कपडे वगैरे बदलले, डोकं वगैरे पुसून घेतलं, कारण की पावसामुळं कसं होतं तर आजारी पडायला होतं लगेच. आणि पावसाळ्याच्या दिवसात असं आपण आपल्याला काहीतरी खावं वाटतं बघा. मग हे घरात आल्यावर म्हणायला आले काहीतरी कर म्हणून मॅगीचे 4 पॅकेट आणले आणि मॅगी बनवत आहे. सिम्पलच, काहीही नाही. पाणी उकळायला ठेवलं, पाण्याला उकळी आल्यानंतर जे मॅगी असते ती मॅगी घातली त्यामध्ये 4 पॅकेट. आणि त्यानंतर पूर्ण ते उकळल्यानंतर मग काय करायचं तर मसाल्याचं जी पॅकेट असतात त्यातली ती घातलेली आहे. मला तर काही जास्त मॅगी अशी आवडत नाही, स्त्रीला आणि यांना खूप दोघांसनी आवडते, मग ती दोघं खूप आवडीने खातात म्हणून मग केली. ज्यावेळी उन्हाळा असतो त्यावेळी वाटतं की कधी पाऊस पडतो कधी पाऊस पडतो असं आपण पावसाची अशी वाटच बघत बसलेला असतो. आणि ज्यावेळी पावसाळा चालू होतो त्यावेळी वाटतं उगाचच पाऊस पडायला लागला असं वाटतं. म्हणजे माणसाला काहीही सण होत नाही, लक्षात ठेवा. उन्हाळा पण सण होत नाही, पावसाळा पण नाही आणि हिवाळा पण नाही. म्हणजे माणसाची मानसिकताच कशी आहे तर त्याला कायच म्हणजे सहन होत नाही. आणि आज मी बनवणार आहे शाबू वडे. आपण आता येत आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी निमित्त आपण शाबू वडे रेसिपी आज बघणार आहे. आणि हे टायमिंग होतं ते 6:30 6:45चं टायमिंग होतं.
हरि ओम. हिरण्यवर्णा हरिणीं सुवर्ण रजतस्रजां चंद्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो म आवह. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः. ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्या हिरण्या विन्द्यागामच्च पुरुषाण्यहं. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः.
अश्वपुरा रथमध्ये हस्तिनाद प्रबोधिनीं श्री हा देवी मुप हवये श्री मा देवी जुषताम. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः. कासोस्मिता हिरण्य प्राकाराद्रा ज्वलंती तृप्ता तर्पयंतीं पद्मे स्थिता पद्मवर्णा तामिहोपहवे श्रियं. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः. चंद्राप्रभासा यशसा ज्वलंती श्रीहालोके देवजुष्टामुद्दारां ता पद्मिनी शरणं प्रपद्मे अलक्ष्मीर्मे नशिता त्वारुणे. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः.
आणि मंगळवार असल्यामुळे आज श्रीयंत्रावर मी कुंकुमार्चन करून घेतलेलं आहे. का कोणास ठाऊक आज माझ्या मनात आले की आपण आज कुंकुमार्चन करायचं, तर म्हटलं करून घेऊया. देवाजवळ दिवा अगरबत्ती केली संध्याकाळी आणि श्रीसूक्त म्हणत मी कुंकुमार्चन केलेलं आहे. तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता किंवा देवीची 108 नावं घेऊ शकता किंवा महालक्ष्मी अष्टकसुद्धा म्हणू शकता.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे.
आणि ज्यांना काहीच येत नाही त्यांनी ओम श्री महालक्ष्मी नमहा म्हणत जरी कुंकुमार्चन केलासा तरीसुद्धा चालतं. आणि कुंकुमार्चन केल्यानंतर आरती मात्र करायचीच, पहिला गणपतीच्या नंतर देवीची आरती करायची. आणि शाबूवड्यांसाठी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि ते मिक्सरला बारीक करून घेतले. त्यानंतर आता श्रीला सकाळी मी शेपूची भाजी डब्याला देणार आहे, तर त्याच्यासाठी मी आधी म्हटलं ती निवडून ठेवूया. चला तर आता आपण शाबू वडे कसे करायचे ते बघूया. तर सगळ्यात आधी मी शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही यामध्ये जिरं वगैरे सुद्धा घालू शकता. आता मी कोथिंबीर, जिरं आणि हिरवी मिरची घालून काय केलं आहे, पेस्ट बनवलेली आहे. हिरवी मिरची आता तुमच्या घरात म्हणजे कशी आवडते तसं तुम्ही, तिखट कसं आवडतं तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. म्हणजे लहान मुलं वगैरे खाणार असले तर जास्त हिरवी मिरची घालू नका आणि मोठी खाणार असले तर काय मग चालतं.
पण लहान मुलं जर खाणार असले तर जास्त तिखट केलं तर मग खात नाही, त्यामुळं प्रमाण व्यवस्थित ठेवा. त्यानंतर आता शाबू चांगली भिजलेली आहे. शाबू भिजली म्हणजे मी आल्यानंतर शाबू भिजत घातलेली, तर मी काय केलं, पाणी थोडं कोमट केलं आणि त्या कोमट पाण्यामध्ये शाबू भिजत घातली, त्यामुळे लगेच शाबू भिजली. ज्यावेळी आपल्याला झटपट शाबू अशी भिजवायची असते त्यावेळी काय करायचं, पाणी कोमट करायचं आणि शाबू त्यामध्ये टाकायची, म्हणजे पटकन भिजली जाते. त्यानंतर भिजलेल्या शाबूमध्ये मी जे बटाटे उकडून घेतलेले होते, उकडून सोलून बटाटे घेतलेले आहेत, शेंगदाण्याचा कूट, तसेच जे आपण कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जिरं घालून जे वाटण केलेलं ते, परत साखर, मीठ सगळं घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याचे असे व्यवस्थित वडे आपल्याला थापायचे आहे. वड्यांची साईज म्हणजे तुमच्या आवडीनुसार लहान मोठी तुम्ही करू शकता. मी मध्यम साईजचेच वडे केलेले आहेत, पण जास्त जाड पण वडे करायचे नाहीत, असे पातळच वडे करायचे. जाड वडे केला तर म्हणजे आतला भाग जो असतो तो तळत नाही, लक्षात ठेवा व्यवस्थित. आणि शाबू आधी पचायला जड असते, त्यामुळे कच्ची शाबू जर खाल्ली तर मग करपड हेकर वगैरे आपलं पोट वगैरे बिघडू शकतं. त्यामुळे काय करायचं, पातळ असे वडे थापायचे आहेत. 15 वडे केलेले मी.
काय काय वाटलं सा?
साखर.
आणि मीठ?
मीठ नाही घालत. मीठ घालतात?
जरासं घाला की.
नको.
चव लागत नाही.
नको नको.
नको. तेल कढाई ठेवलेलं आहे आणि 3 बटाट्याची भाजी करायची. एवढी भांडी पडल्यात. तेल अजून कडलेलं नाही आहे.
आत्ता जेवढे खायला लागणार होते तेवढेच वडे मी करून घेतले, जास्त काही केले नाहीत. 15 वडे केले आणि बाकीचे मी जे पीठ होतं ते फ्रीजला डब्यात घालून ठेवलेलं आहे. पावशेर शाबू आणि 2 बटाटे मी घातलेले होते या मिश्रणामध्ये, तर त्याचे भरपूर वडे झाले बघा. अजून तरी पण एक 7-8 वडे होतील एवढं पीठ मी ठेवलेलं आहे. म्हणजे कमीत कमी पावशेर शाबूमध्ये आणि 2 बटाटे असं 20-22 वडे झाले, बास होतात तेवढे वडे. तर आता वडे थापून झालेले आहेत आणि तळायला आपण सोडायचं आहे. तळत असताना तेल मात्र चांगलं कडलेलं असावं, कारण तेल जर कडलेलं नसलं आणि शांत तेलामध्ये जर तुम्ही वडे सोडला तर ते वडे काय होतात मग खूप तेलकट होतात. त्यामुळं तेल आतपर्यंत सगळं तसंच राहतं वड्यांना आणि व्यवस्थित तळत पण नाहीत.
त्यामुळं तेल पूर्ण असं कडलेलं आपण बघायचं आधी कडले का नाही ते. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले की 1-2 शाबूचे असे कण त्यात टाकून बघायचं, ते पटणं वर आलं की समजायचं आपलं तेल व्यवस्थित कडलेलं आहे. आणि त्याच वेळी वडे आपण तळायला सोडायचे आहेत. आणि एकदम असे करपूस पण तळायचे नाहीत, एकदम तांबूस कलर आला की आपण काढायचे, कारण की पांढरट असे वडे ठेवायचे नाही, नाही तर कच्चे आतनं सगळे कच्चेच राहतात मग. आणि बघू शकता तुम्ही फायनली आपले शाबू वडे तयार आहेत. येणाऱ्या आषाढी एकादशीला तुम्ही अशा पद्धतीने शाबू वडे नक्की करून बघा, खूप छान आणि टेस्टी वडे झालेले होते. त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, परत बटाटे आणि आपण कोथिंबीर घातलेली. कोथिंबीर आता तुमच्यात चालत असली तर घाला, नसली तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. या वड्यांसाठी शाबू मात्र व्यवस्थित भिजवायची, कारण की शाबू भिजले नाही तर वडे व्यवस्थित होत नाहीत. आणि फायनली आम्ही जेवलो ते सगळं झालं आणि पूर्ण भांडी वगैरे क्लीन केली, गॅस कट्टा क्लीन केला.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता सगळी कामं माझी झालेली आहेत घरातली आणि चाललेली आहे मी दुकानात. आज आहे अमावस्या, तर अमावस्येला आपण घरामध्ये थोडे उपाय करायचे असतात. श्रीयंत्र कुंकुमार्चन करायचं असतं, तसेच देव सगळे स्वच्छ करायचे असतात. घरात फरशी पुसत असताना सुद्धा त्या पाण्यामध्ये मोठं मीठ, हळद, गोमूत्र घालून आज फरशी पुसायची असते आणि हळदीचं लेपन वगैरे आज करायचं असतं उंबऱ्याला. तसेच आपला जो मेन दरवाजा असतो त्याच्यावर सुद्धा हळदी कुंकू आणि स्वस्तिक शुभ लाभ लिहायचं असतं. तर अशा पद्धतीने अमावस्या दिवशी आपण घरामध्ये छोटे मोठे उपाय केलेले चांगला असतं. मी असं म्हणणार नाही हे उपाय केल्यामुळे तुम्हाला खूप काही धनलाभ होईल असं म्हणणार नाही, पण तुमच्या घरामधली जी कटकट असेल किंवा भांडणं असतील किंवा जे आजारपण असेल, एक एकदा कसं होतं मुलं सारखे आजारी पडतात, आपण सारखे आजारी पडतो, तर ती निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामधली बाहेर जाण्यासाठी खूप चांगला उपयोग होतो. या छोट्या मोठ्या, जास्त काही याला असं लाखभर रुपये लागतात असं काही नाही आहे की हे उपाय करायला. आपले जे घरातलं साहित्य असतं त्यातनं सगळं होऊन जातं. त्यामुळं काय हरकत आहे घरच्या घरी जर आपण असे छोटे मोठे उपाय आपल्या संसारासाठी जर केले, म्हणजे आपल्या घरासाठी, आपल्या मुलासाठी आणि आपल्या घरातल्या सगळ्यांसाठी जर केले, त्यामुळे जर आपले चार पैसे वाचणार असतील, दवाखान्याला पैसे जाणार नसतील आणि सगळ्यांचं आरोग्य जर चांगलं राहणार असेल आणि आपल्या घरामध्ये शांतता, सुख, समाधान, भले पैसा नाही येऊन दे, पण मेन म्हणजे शांतता, सुख, समाधान, सगळे हसत खेळत असले की चांगलं वाटतं. त्यामुळं हे छोटे मोठे उपाय आपण करायचे, करून बघा तुम्ही. लगेच काय होणार नाही, तुम्ही आज केला आणि उद्याला होईल असं काय होणार नाही. म्हणजे आज अमावस्या आहे, मी आज केलो आणि उद्यापासून माझ्या घरात बदल व्हायला पाहिजे असं होत नाही. आपण कोणतंही काम असून त्यात सातत्य ठेवलं तर ते होतं, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही कंटिन्युटी करून बघा, एकदम असं
रोज जरी फरशी पुसत असला थोडीशी हळद आणि नाहीतर मीठ आणि हळद एकत्र करूनच ठेवायचं, मोठं मीठ आणि हळद. आणि ते फरशी पुसत असताना आपण एक एक चमचा त्यात एक बारका चमचा घालून ठेवला तरी चालतं, एक एक चमचा त्यामध्ये घालून जर तुम्ही फरशी पुसला तरी पण चालतं. हळदीचं लेपन अमावस्या पौर्णिमेला करत जावा. आणि श्रीयंत्र असेल तर कुंकुमार्चन करा, नसेल तर तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावर जर तुम्ही कुंकुमार्चन केला तरी चालेल. आणि एकेकांच्याकडे कसं असतं, कामानिमित्त बाहेर असतात राहायला, त्यांच्याकडे काहीच नसतात देव, तर त्यांनी सुपारी म्हणून कुलदेवीची स्थापना करायची सुपारी म्हणून, आणि त्याच्यावर जरी कुंकुमार्चन केला तरीसुद्धा चालतं. फोटो जरी असला फोटोवर केला तरीसुद्धा चालतं. पण अमावस्या पौर्णिमेला तर कुंकुमार्चन करत जावा. मंगळवार शुक्रवार करायचं असतं, पण ज्यांना नाही जमत त्यांनी अमावस्या पौर्णिमेला तर करत जावा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि अमावस्या दिवशी आपण काहीतरी गोड करून देवाला नैवेद्य दाखवायचाच. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यानंतर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे, म्हणजे बुधवारचा आहे. ज्या दिवशी अमावस्या होती बघा त्या दिवशीचा आहे. सकाळी मी लवकर उठलेले 4:45 वाजता, सडा रांगोळी वगैरे झाली, आंघोळ वगैरे झाली आणि यांची पण आंघोळ झालेली आहे. त्यांना देवपूजेला बसवलेलं आहे मी. आणि आता मी अभिषेक करत आहे देवांसाठी. तर दूध, दही, साखर आणि आंबा आणलेला होता आपण बाजारातनं, तो आंबा मी बारीक बारीक त्याचे काप करून ते पण घातलेला आहे. आता माझा आंबा होता, तुमच्याजवळ दुसरं कोणतंही फळ असेल, केळे असतील, डाळिंबर असतील, कोणतं पण फळ असू दे, तुम्ही ते घालू शकता अभिषेकमध्ये. खरं म्हणजे जास्त करून केळच वापरलं जातं, पण केळ माझ्याकडे काही नव्हतं, त्यामुळे आंबा होता, मी आंबा बारीक कट करून घातला. आता श्री पण गेला शाळेला, श्रीला सोडून हे गेले कामाला. मग मी आता ह्याला बसत आहे देवपूजेला. श्रीचा डबा दिला आणि हे चहा चपाती खाऊन गेलेले आहेत, म्हणजे थोडाफार आधार झालेला आहे त्यांना पण. कंपनीमध्ये जेवण असतं त्यामुळे डबा काही ते नेत नाहीत. सोमवारी तेवढं जेवण म्हणजे असतं कंपनीमध्ये, पण तिकडं त्यांच्या अनेक त्याच कंपनीचं युनिट आहे, त्या युनिटला जेवायला सोमवारी फक्त जावं लागतं. म्हणजे इथलं कॅन्टीन बंद असतं यांच्या कंपनीचं. देवांना अभिषेक घालत असताना आपण देवांचं म्हणजे नामस्मरण करतच अभिषेक घालायचा आहे. सगळ्यात आधी सगळे देव धुवून घेतले, धुवून पुसून घेतले आणि त्यानंतर अभिषेक घालत आहे. आता अभिषेक घालून झाल्यावर परत धुवायचं, परत पुसायचं आणि त्यानंतर मग हळदी कुंकू तेन लावून आपण पूजा करायची आहे. त्यामुळे अमावस्या पौर्णिमा असली की देवपूजेला खूप वेळ लागतो. तर सकाळी जर आपण लवकर उठलो तर पटपट कामं होतात, त्यामुळे सकाळी लवकर उठलेलंच बरं असतं. 4:45ला म्हणजे मी उठलेले होते. 5:30पर्यंत माझी आंघोळ आणि सडा रांगोळी वगैरे सगळं झालेलं होतं.
अमावस्ये दिवशी छोटे मोठे तोडगे पण आपल्याला घरामध्ये करायचे असतात, त्यामुळं जरा लवकर उठून सगळं केलेलं बरं असतं. आणि ह्या आहेत त्या पिवळ्या कवड्या आहेत, पिवळ्या कवड्यांना पण मी अभिषेक घातलेला आहे. काल तर मी कुंकुमार्चन केलं, पण आज पण कुंकुमार्चन आपण श्रीयंत्रावर करायचं आहे. श्रीयंत्राला सुद्धा मी अभिषेक घालून घेतलेला आहे. आता सगळी पूजा झाली की श्रीयंत्राला पण आपण कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे. आणि पिवळ्या कवड्यासनी आपण हळदीमध्ये आज पूर्ण असं पिवळं करायचं असतं. अमावस्या पौर्णिमेला हळद घालायची आणि त्यामध्ये त्या कवड्या अशा घोळवून घ्यायच्या आणि त्यानंतरच मग त्यांची पूजा करायची असते. असं का करायचं तर हा पण एक लक्ष्मी प्राप्तीसाठी तोडगाच आहे अमावस्या पौर्णिमेचा. साधे साधे तोडगे असतात बघा, पण त्याच्यामुळे आपल्याला खूप म्हणजे असं फायदा होतो घरामध्ये. पैसा आला म्हणजेच सुख आलं असं काही नसतं, लक्षात ठेवा. एकेकांच्याकडे खूप पैसा आहे पण मानसिक शांतता, सुख समाधान, परत घरात एकमेकाचं कुणासंगच कुणाचं पटत नाही अशी अवस्था घरामध्ये आहे. मग मला सांगा, अशा पैशाचं काय करायचं आहे, काय उपयोग आहे असा पैसा? भले पैसा नसून दे पण घरात सुख समाधान शांती पाहिजे. भले अर्धी भाकरी असून दे पण सगळ्यांनी वाटून खायची ताकद सगळ्यांमध्ये पाहिजे. परत भावना तशी पाहिजे, नाही तर जे काय असेल ते मलाच पाहिजे आणि सारखं भांडणं किरकिर घरामध्ये असलं तर अजिबात ते म्हणजे बरं वाटत नाही. घर छोटं असून दे किंवा मोठं असून दे, पण माणसांची मनं मात्र मोठे असावीत. घर लहान असलं तरी किती पण माणसं आली तर त्यामध्ये सामावून घेण्याची ताकद त्या माणसांमध्ये असावी. एवढंच पाहिजेल असतं आपल्याला, दुसरं काय पाहिजेल असतं. आणि एकमेकासंग एकाला ठेच लागली तर दुसऱ्या माणसाला कळ यावी, दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी यावं, इतपत म्हणजे दया माया प्रेम एकमेकाबद्दल असावी घरामध्ये. आणि अमावस्ये दिवशी दरवाजा, आपला जो मेन दरवाजा असतो तो सुद्धा स्वच्छ ओल्या कापडाने पुसून घ्यायचा आहे. गोमित्र जर तुम्ही घालून पुसला तरी सुद्धा चालतं. जी आपली चौकट आहे ती आणि आपला दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला दरवाजावर स्वस्तिक आणि शुभ लाभ हळदी कुंकवाने काढायचा आहे. कसं असतं बघा, घराची ओळख ही दारावरून होते. म्हणजे आपलं दार कसं आहे त्याच्यावरच कळतं की आत घर कसं असेल. त्यामुळं दारावरून घराची ओळख होते, म्हणून आपलं दार आणि घर आत स्वच्छ पाहिजे. मेन आपलं दारातलं सगळं व्यवस्थित, चपला तेन व्यवस्थित ठेवलेल्या असाव्यात, नाहीतर चपला सगळ्या विस्कटलेल्या, डब पडलेल्या, कसं पण म्हणजे पडलेल्या अशा चपला असू नये. चपला ठेवण्यासाठी एखादं चप्पलचं स्टँड ठेवावं दारात.
आणि चपला पण मोजक्याच असाव्यात. नाही माणसं असतात 2 आणि चपला असतात 5-6 जोड. तर असं दारामध्ये ढीग चपलांचा लावून ठेवू नये. जेवढ्या लागतात तेवढ्याच बाहेर ठेवाव्या आणि ज्या एक्स्ट्रा ज्या चपला असतील त्या आत बॉक्समध्ये घालून कुठेतरी ठेवाव्या, पण दारात जास्त चपला ठेवू नये. दिवसातून 7 वेळा लक्ष्मी आपल्या दारात येत असते आणि आपल्या दारात जर अशा चपला किंवा दार आपलं अस्वच्छ, परत दारात रांगोळी वगैरे नसली तर ती लक्ष्मी कशी घरात येईल सांगा बरं. दारात छोटी का होईना पण रांगोळी ही काढत जावा. तुम्हाला रांगोळी जर काढायला जमत नसतील तर आता स्टिकर पण मिळतात रांगोळीचे, ते आणून जरी चिटकवला तरीसुद्धा चालेल, त्याने सुद्धा आपलं दार खूप छान दिसतं. पण हाताने काढलेल्या रांगोळीची सर कशाला येत नाही, लक्षात ठेवा. अमावस्येला देवासमोरचे लिंबूसुद्धा मी बदलत असते. आता लिंबू खूप स्वस्त झालेले आहेत. खरं म्हणजे आता लिंबूचं लोणचं थोडं घालायला पाहिजे, कारण लिंबू छान पण यायला लागलेत आणि स्वस्त पण झालेले आहेत. बरोबर महिन्या दीड महिन्यानं लिंबू देवासमोर जे ठेवलेले असतात ते वाळतात. मग मी काय करते, दर अमावस्येला ते बदलते आणि ते जे लिंबू असतात ते वाहत्या पाण्यामध्ये सोडून देते. त्यानंतर मी देवाऱ्यासमोर हळदीने सारवून घेते आणि त्याच्यावर आपण अष्टदल कमळ तेन काढायचे आहे रांगोळी आणि त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. हळदीचे उपाय जास्त तमिळ भागाला केले जातात खूप. खरं त्यांच्या इकडे बघू शकता तुम्ही, त्या तोडग्याचे त्यांना खूप फायदे झालेले दिसतात त्या भागाला, बघू शकता तुम्ही. हळदीचे भरपूर उपाय ती लोक करतात आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हळद ही खूप चांगली असते. तसेच हळद ही रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढवते, म्हणून आपल्याला सर्दी खोकला झाला, इन्फेक्शन झालं तर हळदीचं दूध वगैरे आपल्याला प्यायला देतात. कुठं लागलं खरचटलं तर त्याच्यावर आपण लगेच काय करतो तर हळद लावतो. सगळी देवपूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मी कुंकुमार्चनसुद्धा करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजचा छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं, कमेंट करणं विसरून जातं, तर प्लीज कमेंट करत जावा आणि व्हिडिओ आवडल्यास जाता जाता व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.